नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाउज ला बाही कशा पद्धतीने जॉईन करायची आहे हे बघणार आहोत. तर बघा, मी अगदी एक एक लाईन लक्षात घेऊन तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ कुठे नाही स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपण जिथपर्यंत बाही आपल्याला जॉईन करायची असते तिथपर्यंत आपण ब्लाऊज इथे तयार करून घेतलेला आहे. तर बघा, आपला साधा ब्लाऊज आहे, बिना अस्तरचाच आहे. तर बघा, नवीन असणाऱ्याला सुद्धा सहजच कळेल. तर बघा, जिथे आपण बाही जॉईन करतो तिथे काय करायचं आहे, सर्वात मेन प्रोसेस म्हणजे सरळ इथे बघा शोल्डर शोल्डरच्या इथे बघा, जिथे आपला कपडा सरळ दोन इंच इकून आणि दोन इंच इकून आपल्याला सरळ असा खालीवरी कपडा ठेवायचा नाही, सरळ असा आखून घ्यायचा आहे बाही जॉईन करताना. आणि जो शिल्लक कपडा आहे आपला तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. एकसारखा इथे कपडा आला पाहिजे बघा आपला. हे बघा, एक अगदी एक दोरा थोडासा जरी कपडा असला तर तो इथे बघा एवढ्या कपड्यानेच खूपच घोळ येऊ शकतो तुमच्या आर्महोलला. तर बघा, त्यानंतर काय करायचं आहे, बाही अशी व्यवस्थित बघून घ्यायची आहे. बाही जॉईन करताना बघा इथे सुद्धा बघायची आहे आणि इथे सुद्धा बघायची आहे आणि एकसारखी इथे कटिंग करायची आहे. बघा, एकसारखी इथे दोन्ही सुद्धा जॉईन एकसारखे जर आले तर तुमची बाही इथे जोडल्यानंतर खालीवरी होणार नाही. आणि बघा, अशी मधोमध सेंटर कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आपण सेंटर कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, जो बाहीचा खोल भाग असतो तो आपल्या फ्रंट भागाकडून लागतो आणि हा भाग आपल्या बॅक भागाकडून लागतो. तर बघा, सर्वात आधी बाही जोडतानाच हे लक्ष देऊन जोडायची आहे. खाली इथे टीप टाकताना उलटी सरकी बघून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून एकसारख्या जर बाह्या तयार झाल्या तर तुमच्या एकसारखेच पार्ट इथे तयार होतील. तर बघा काय करायचं आहे, व्यवस्थित असं ठेवायचं आहे. बघा, सेंटरला सेंटर ठेवायचं आहे आणि इथे मधोमध थोडीशी आधी आपण टीप टाकून घेऊयात. तर बघा, त्यानंतर काय आहे आपल्याला दोन इंच इकून आणि दोन इंच इकून दोन इकून सुद्धा बघा आधी मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि सरळ बघा काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात मेन प्रोसेस म्हणजे कोणताही पार्ट बाही ओढायची नाही आणि खालचा सुद्धा पार्ट तिथे ओढायचा नाही. सरळ सरळ आपल्याला जिथपर्यंत आपण दोन इंच मार्जिन केलेलं आहे तिथपर्यंत काय करायचं आहे आपल्याला सरळ टीप येऊ द्यायची आहे. बघा बघा जिथपर्यंत आपण मार्जिन केलेलं आहे तिथपर्यंत सरळ टीप येऊ द्यायची आहे. आणि बघा, इथपर्यंत सरळ टीप आल्यानंतर आपली बाही सुद्धा सहजच अशी जशी आपल्याला हवी तशी टीप आपली येऊन जाईल. बघा, त्यानंतर एकीकडची बाही आपल्याला इथे जॉईन करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथे सेंटरवर आलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथपर्यंत आपली जर बाही अशी दोन इंच आपण मार्जिन केलेलं आहे तिथपर्यंत परत सरळ टीप येऊ द्यायची आहे आपल्याला आणि त्यानंतर परत आपण असं ब्लाऊज जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा शिलाईमध्ये आपल्याला अर्धा इंच कपडा असला पाहिजे. बघा सगळीकडून आपला अर्धा इंच कपडा असला पाहिजे शिलाईमध्ये.